आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापुरात निर्भय बनो सभेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह हजारोंची उपस्थिती. पुण्यात हल्ला केला, गाडी फोडली, शाई ओतली तरी स्वतः निर्भय बनून सोलापुरात सभा घेऊन इतरांचे मनोबल वाढवणाऱ्या निर्भय बनो टीमचे सर्वांचे अभिनंदन आणि सहभागी सर्व नागरिक बंधू भगिनींचे धन्यवाद. या कार्यक्रमात सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, माजी महापौर आरिफ शेख, प्रवक्ते अशोक निंबर्गी, नगरसेवक विनोद भोसले, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, देवाभाऊ गायकवाड, अंबादास बाबा करगुळे, वाहिद विजापुरे, तिरुपती परकीपंडला, राज सलगर, शकील मौलवी, ॲडव्होकेट केशव इंगळे, नागनाथ कदम, हसीब नदाफ, संजय गायकवाड, सागर उबाळे, वशिष्ठ सोनकांबळे, सुशील म्हेत्रे, अनंत म्हेत्रे, दीनानाथ शेळके, सुभाष वाघमारे, शिवशंकर अंजनालकर, नागेश म्याकल, सुनील सारंगी, धीरज खंदारे, दाऊद नदाफ, परशुराम सतारवाले, राजेश झंपले, हरुण शेख यांच्यासह हजारो नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.